अरे सोड रे, कोणी आग केली आता. हा भाऊ, काढ काढ काढ, तोड चांगलं तोडा. गाइस, आप सबका फिर से मेरे यूट्यूब चैनल में स्वागत है. गाइस, आम्ही बसलो होतो सध्या बस स्टँड वरती. तर आपला कैलास भाऊला याला मोहळ दिसलं वरती. कुठे गेलं रे? हे बा, हे वरती मोहळ आहे. हे मोहळ कशाने काढते बा. ए, इकडे दाखव रे.
त्या बघ,
ए, जादू जादू मोहळ काढणार आहोत आम्ही आता. तुम्हाला पाठीमागाचे कॅमेरा दाखवतो. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
कोणी आग केली आता. हा भाऊ, ए तसं नको, तसं नको करू. डायरेक्ट बिंदास जाय पुढं, बिंदास जाय पुढं. दुप्पट कर फक्त, आम्हाला नाही चावलं पाहिजे बरं का. लग्न राहिलं मग आपलं, लग्न राहिलं रे आपलं. हालू नको ना मच.
फुगे फुगे.
मित्रांनो, आम्हाला इकडे कसं तरी व्हायला म्हणू करू, काल म्हणू करू, काल आल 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 ओरडू नको. हुले जरा.
फुकीत राहा, फुकीत राहा.
अरे याचं दुकान आहे ना. अरे तुम्हाला मारतात का?
आता हुले ना.
काय बोलू?
येऊ का मी वरती?
होय, हल्लो नको, हल्लो नको.
या ना वरती एक जण.
दर एक मिनिट.
हल्लो नको रे, फक्त थांब.
पेटवाला काहीतरी. अरे तू पाठी आलाय.
वा, चावल सुजंगिड्या सण सणत लगी.
आधी का का का?
मित्रांनो, वरती मी गेलो शाने हाताने मोल काढलं ब्या. पण काय करू, हे पाय हाताने मोल चावलं.
इथून.
दोन तीन किती मासे चावले तुला?
मला सात मासे लावले, सात.
मला दोन मासे चावले. पण आम्ही मेहनत घेतली. या तुम्ही खायला मग भाऊ या. काढ काढ काढ, तोड चांगलं तोडा. अय बाबू, हात लय सुजायला लागला रे बाबू. हे बघ ना रे, हाताला हे कसं चावलं. उगाच गेलो यार मी वरती.
इकडं फुटलंय. माच्या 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 वास फुटू ना. ओके. काय
ऐक.
कोणा कोणा खायचं पटपट करा बरं.
इकडे भाऊ.
ए, खाली मध्ये इथं हे.
तोड ना, घे ना तुला. जाय बाज. अरे बाप, दर एक मिनिट, इकडे चमचे.
अरे क्या सर ढोय मोकळ मोकळ खायला सर बाबा.
चला चला, या एन्जॉय करायला, एन्जॉय करायला, एन्जॉय करायला. आता जी याला चावलंय बरं का, पण काय सांगा.
ठीक आहे, म्हणून चावलं यार.
पण खाल्लं ना, फेकून गेलं सगळं. तिथं जायचं आता भेव वाटायला लागलं आम्हाला.
शॉट निघला निघला निघला. चलो, ओके ना.